आताची सर्वात मोठी बातमी, आर्वीच्या कपडा मार्केटला आग, 6 दुकाने जळून खाक, लाखोंचे नुकसान, आगीचे कारण अज्ञात. येथील कपडा मार्केटला लागलेल्या आगीत 6 दुकाने जळून खाक झाली आहेत. आग कशामुळे लागली हे समजू शकले नाही. यात लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळावर आर्वीच्या 2 आणि आष्टी नगर पंचायतची 1 अशा 3 अग्निशमन गाड्यांची आगीवर 3 तासांनी नियंत्रण मिळवले. आर्वी पोलीस आगी मागील कारणाचा शोध घेत आहे.